हा माझा व्यवसाय आहे.
अगदीच, बरोबर.
व्यवसायामध्ये म्हणजे म्हणायला मी अगदी डोळ्यातनं पाणी आणून म्हणू शकतो, कलेवर माझं प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, पण सगळ्यांना पैसे लागतात ना.
अगदीच बरोबर.
सामाजिक बांधिलकी का फक्त शाळा मास्तर आणि कलावंत यांनी घेतलेली. पुढे ती थोडी वयाने मोठी झाल्यानंतर तिला हे अजिबात आवडत नाही आमचं क्षेत्र, आणि तिला एक दोन चित्रपटांची ती विचारणा झाली होती. अगदीच म्हणजे जवळचे मित्र होते म्हणून तिने नाईलाज असतो एक दोन चित्रपटात काम केलं, पण ज्या क्षणी तिला संधी मिळाली त्या क्षणी ती तिच्या पुढच्या शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला निघून गेली.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा मी नव्या सेटवर आलेली आहे आणि निमित्त आहे स्थळ आले धावून या नाटकाचं आणि अर्थातच आज माझ्यासोबत संवाद साधण्यासाठी sanjay mone sir आहे. तर सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
अ, सगळ्यात आधी कसे आहात सर
उत्तम.
आणि कसे चालले स्थळ आले धावूनचे दौरे सगळे?
दौरे म्हणजे सध्या मुंबई पुणे असेच प्रयोग चाललेत, दौरे अजून व्हायचे. साधारण नाटकात एक पंचवीस तीस चाळीस पन्नास प्रयोग झाले की मग ते बाहेरगावी जातं.
अगदी.
आपण चांगले चाललेत प्रयोग आणि सगळीकडे प्रतिसाद उत्तम आहे. स्थळ आले धावून या नाटकाच्या आधी बरोबर पंचवीस वर्षापूर्वी मी आणि girish ओकने एका नाटकात काम केलं होतं, कुसुम मनोहरलेले. मला असं वाटलं की पंचवीस वर्ष झाली, लोक विसरले असतील, पण अजूनही लोकांना ती आठवण ताजी आहे. आणि बरेचदा लोक पंचवीस वर्षांना आम्ही दोघे एकत्र काम करतोय तर काय विषय आहे आणि कसं काय आम्ही काम करतो हे कुतूहलापोटी बघण्यासाठी येतात. ते त्यांचं मोठेपण आहे. आणि प्रयोगाचं गंमत अशी आहे की त्याची जी संहिता आहे ती खूप वेगळी आहे. म्हणजे तरुण तरुणींची प्रेमकथा सगळीकडे होते जगात, परंतु वयस्क माणसांचं प्रेमाचं त्रिकूट हा विषय मला वाटतं पहिल्यांदाच हाताळला गेला. निदान गेल्या पंचवीस तीस वर्षात तरी कोणी हाताळला नसावा आणि तो लोकांना पटतोय. आम्हाला असं वाटलं होतं की शक्यतो वरिष्ठ नागरिक किंवा पन्नाशीच्या पुढचे, पंचेचाळीसच्या पुढचेच लोक नाटक बघायला येतील, पण नाही, तरुण लोकही येतात. कदाचित पुढे त्यांच्या म्हातारपणी त्यांना काही पर्याय मिळाला या प्रेमकथेसाठी म्हणून ते बहुतेक गुंतवणूक, भावी आयुष्याची गुंतवणूक म्हणून पण येत असतील. पण एकंदरीत मजा येते नाटकाचा प्रयोग करताना.
अगदीच. सर, स्थळ आले धावून म्हणजे नक्की आम्हाला ही कॉन्सेप्ट क्लिअर नाही होत आहे, कारण स्थळ नक्की कोणाकडे धावून येत आहे हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
हा बरोबर आहे, एक मुलगी आहे आणि तिच्याशी लग्न करायला इच्छुक असलेले दोघे आहेत.
Okay, okay.
त्या दोघांपैकी कोणाकडे ते स्थळ धावून जातं ही त्या नाटकाची गंमत आहे.
क्या बात है. खरं तर आत्ताच्या या जनरेशनमध्ये ना, आम्ही चार चौघीचा पण आमचा इंटरव्ह्यू झाला, त्यामध्ये सुद्धा अ, पर्णा पेठेंनी अशाच पद्धतीचं एक मत तिचं मांडलं होतं किंवा नाटकाचं जे मत आहे. सध्या असं खूप दन द्वंद्व अवस्था सगळ्यांची आहे की एका पाठीपाठ एका अ, मुलीच्या पाठीमागे दोन व्यक्ती लागतात. तर तुम्हाला काय वाटतं की पूर्वीच्या काळी असं व्हायचं का किंवा या मताशी तुम्ही किती सहमत आहात?
फार पूर्वीपासून व्हायचं की म्हणजे एका राजकन्याचं लग्नाचं स्वयंवर व्हायचं तर पन्नास राजपुत्र असायचे की, म्हणजे त्यातले पण हरल्यानंतर एकोणपन्नास बाद व्हायचे.
बरोबर.
पण याचा अर्थ असा आहे की एका मुलीसाठी पन्नास शंभर मुलं तेव्हा इच्छुक असायची. त्या मानाने आता दोन तीन जण म्हणजे तसं प्रमाण कमीच आहे की. आणि चालत आलंय हे, म्हणजे त्यात काही गैर नाही.
बरोबर.
साधं लिंब विकत घ्यायचं असेल तर आपण दहा ठिकाणी चौकशी करतो. मग एखाद्या मुलीच्या मागे लागायचं असेल तर तिच्या मागे चार पाच पर्याय असेल तर तिलाही निवडीची एक संधी मिळते ना. म्हणजे आता अगदी पुण्याचं उदाहरण घ्यायचं तर एखादी वस्तू नारायण पेठेतनं घ्यावी, शनिवार पेठेतनं घ्यावी, सोमवारातनं घ्यावी, सदाशिवमधनं घ्यावी, का कॅम्पात जावं का डेक्कनवर जावं, <laughs> तसं आहे.
अगदीच. अ, तुमच्याबद्दलचे लेख आणि बाकीच्या गोष्टी वाचत असताना एक गोष्ट समजली की तुमचं नाव जे आहे ना संजय, त्या पाठीमागे काहीतरी एक युनिक स्टोरी आहे आणि आमच्या प्रेक्षकांना ती ऐकायला नक्की आवडेल.
नाही, युनिक स्टोरी वगैरे असं काही नाही. माझा जन्म जेव्हा झाला तेव्हा माझे वडील एका नाटकामध्ये संजय हे पात्र करत होते, सुंदर मी होणाऱ्या नाटकात, आणि ते नागपूरला दौऱ्यावर होते तेव्हा माझा इथे जन्म झाला. तेव्हा मग नाव काय ठेवायचं, तर अनंत जोग म्हणून आता जे कलाकार आहेत त्यांच्या मातोश्री कैलासवासी शांताबाई जोग, त्या बाबांच्या बरोबर ते आमच्या काम करत होते. तर त्या म्हणाला, अरे काय विचार करतो, संजयचं काम करतोस ना, संजय ठेव त्याचं नाव. म्हणून त्या पु ल देशपांडेंच्या सुंदर मी होणार या नाटकातल्या संजय या व्यक्तिरेखेवरनं माझं संजय असं नाव ठेवलं गेलं.
अगदीच, अगदीच. पण मला विचारायचं की एकीकडे नाटक अ, चालू असतं आणि एकीकडे चित्रपट आणि दुसरीकडे सीरियल, या हा जो त्रिकूट आहे, या त्रिकुटाकडे बघताना तुम्हाला काय आवडतं सगळ्यात जास्त, नाटक, सीरियल्स की चित्रपट?
जे मला जास्ती पैसे मिळून देईल ते, कारण हा माझा व्यवसाय आहे.
अगदीच, बरोबर.
व्यवसायामध्ये म्हणजे म्हणायला मी अगदी डोळ्यातनं पाणी आणून म्हणू शकतो कलेवर माझं प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, पण सगळ्यांना पैसे लागतात ना.
अगदीच, बरोबर.
सामाजिक बांधिलकी का फक्त शाळा मास्तर आणि कलावंत यांनी घेतलेलं नाही. जे मला जास्ती पैसे देईल ते मला त्या काळापुरतं आवडतं.
बरोबर. सुकन्याताईंचा चित्रपट सध्या गाजतोय काम, दोघंही मिळून आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला कधी चित्रपटात एकत्र जोडीने पाहता येणार?
एकदा माझी मुलगी लहान होती त्यामुळे आम्ही एकत्र काम करायचं नाही असं ठरवलं, कारण कुठेतरी पाळणाघरात तिला टाकून हे करणं मला मान्य नव्हतं. कारण आम्हाला उशिरा झाली ती थोडी मुलगी, त्यामुळे जास्तीत जास्त काळ तिच्याबरोबर राहावं असं म्हणून आम्ही तेव्हा आलटून पालटून म्हणजे एकत्र काम नाही करायचो. मी घरी कधी मी दोन दोन एक एक दीड दीड वर्ष घरी बसून काढलेलं आहे, कारण तिचं काम चालू होतं. मुलीला जास्तीत जास्त वेळ कुठेही आम्ही सगळीकडे आमच्या मुलीला घेऊन जायचो. आमच्या व्यवसायानिमित्त ज्या समारंभ व्हायचे, सोहळे व्हायचे, त्यालाही घेऊन जायचो.
पुढे ती थोडी वयाने मोठी झाल्यानंतर तिला हे अजिबात आवडत नाही आमचं क्षेत्र, आणि तिला एक दोन चित्रपटांची ती विचारणा झाली होती. अगदीच म्हणजे जवळचे मित्र होते म्हणून तिने नाईलाज असतो एक दोन चित्रपटात काम केलं. पण ज्या क्षणी तिला संधी मिळाली त्या क्षणी ती तिच्या पुढच्या शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला निघून गेली. आणि आता एकत्र काम अनेक वर्षात केलेलं नाही, त्यामुळे लोकांना असं वाटतं की आम्ही नाही करत आणि आम्ही स्वतःहून जाऊन बोलायला लागत नाही आम्हाला एकत्र काम करायचं आहे म्हणून. आणि खरं सांगायचं तर आम्हाला दोघांना एकत्र काम करायला फारसं आवडत नाही. मग घरी एकत्र असतो, कामाच्या ठिकाणी एकत्र, म्हणजे ते कचेरीतले काम घरी आणून केल्यासारखं वाटतं, म्हणून आम्ही एकत्र काम करत नाही.
अगदीच अगदीच. खूप छान वाटलं तुमच्यासोबत छान संवाद साधून आणि तुमच्या या सगळ्या नाटकांसाठी पुढे अजूनही वेगवेगळे प्रयोग आहेत, होतील भविष्यामध्ये, एवढीच देवाचरणी प्रार्थना करते आणि thank you so much. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आता काय सांगणार की हे natak चालू आहे, ते natak चालू राहावं असं वाटत असेल तर ते सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तर तुम्ही लोकांचं ऐका, त्यांचं मत ऐका आणि आमच्या नाटकाला या. पुढचं एक natak मी लिहून तयार ठेवलंय, सेकंड इनिंग्ज नावाचं. ते चार अंकी natak आहे, पण म्हणजे पंचवीस मिनिटाचे चार अंक आहेत, म्हणजे सगळे मिळून ते natak सव्वा दोन तासाचं आहे. चार अंकी natak हा बरेच वर्षात न झालेला एक प्रयोग आहे, तो मी प्रयोग करतोय. तुमची साथ मिळाली आणि त्यात यश मिळालं तर मला जरा हुरूप येईल. तर मी आपल्याकडे विनंती करतो, प्रार्थना करतो, आर्जव करतो काही की ते natak येईल तर जरूर बघायला या आणि आमच्यावर असंच प्रेम करत जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.